करण्यासाठी असा उभा नाहीये. माझ्यासमोर माझे एक चांगले मित्र बसलेले आहेत, कारण का ज्या पडत्या कालामध्ये ह्या माझ्या समोर बसलेल्या माझ्या शिवसैनिकांनी मला चांगल्या पद्धतीने मनोहर शेठ आम्हा सर्व शिव शिवसेनेला एक चांगली साथ दिलीत, म्हणून तुमचे पहिल्यांदा आभार मानतो. मी आपल्या सर्वांना एकच सांगतो, जेव्हा हा कार्यक्रम घ्यायचा ठरला तेव्हा साहेबांनी मला सांगितलं का पप्पू, आपल्याला हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश एक आहे का एक बूथ आणि टेन युथ. याचा अर्थ असा आहे का जेव्हा एक बूथला आपल्या पाचशे मतदार असतील तेव्हा तिथे दहा माणसं नेमली जातील, दहा आपले बूथ प्रमुख नेमले जातील, त्या एकाकडे पन्नास मतांची फक्त जबाबदारी येणार आहे. त्यामुळे एक बूथ प्रमुखावर जी जबाबदारी होती ती दहा लोकांवर विखुरली जाणार आहे. त्यामुळे आपल्या प्रत्येकाने, जशी आपल्या गावामध्ये शंभर घरं आहेत तर शंभर घरामध्ये आपण एक नियोजन असं करा का ही दहा घरं मी सांभाळेल, जिथे ज्या घरामध्ये बाबा मला जमणार नाही जायला तिथे दुसरा माणूस जाईल. अशी प्रत्येकाने जर दहा घरांची जबाबदारी व्यवस्थितरित्या पार पाडली तर मनोहर शेठ यांना या विधानसभेला आमदार बनवण्यात आपण कधीच कमी पडणार नाही. अजून पुढे जाऊन सांगतो, मला बालदीच्या बाबतीत बोलण्यासाठी खूप दबाव आहे. हे तुम्हाला मला ज्या वेळेस मी सरपंच निवडणूक जिंकलो, माझी मिसेस सरपंच झाली आणि मी एक आदिवासींचा मोर्चा घेऊन रेल्वे प्रशासनाला जाब विचारण्यासाठी गेलो. तुम्हाला सांगतो, मी एक आदिवासी समाजाचा पाण्याचा प्रश्न घेऊन गेलो होतो, का तिथे कुठली खंडणी मागायला गेलो नव्हतो. पण आपल्या सर्वांना एक सांगतो, एक फक्त त्या अधिकाऱ्याला त्या बालदीने फोन करून सांगितलं का जर प्रफुल्ल विचारेच्या विरोधात तू गुन्हा दाखल केलास नाही तर तुला इथनं सस्पेंड करून टाकेल. असली त्या मारवाडीची मुजोरपणा आहे. म्हणून आपल्या या तिन्ही गावाल्यांना मला एकच सांगायचं आहे का त्या मुजोरपणाला गाडण्यासाठी आपल्याला मनोहर शेठला आमदार बनवायचं आहे. कारण मी त्या बाबतीत आज तीन गुन्हे माझ्यावरती झालेत. आज आपण कोणाच्या तरी शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी जातो, आदिवासीच्या प्रश्नासाठी जातो आणि ह्याला वाटतं का आपले भाजपवाले किंवा कोण या प्रश्नाला वाचा फोडणार नाही, हे शिवसैनिक फोडतात, यांना दाबा. पण ह्या हे त्याची कारण हे जे चालू आहेत ते आपल्याला बंद करायचे असतील तर त्याला काही करून आपल्याला इथनं हद्दपार केल्याशिवाय गप्प बसायचं नाही. मी ज्या वेळेला आपल्याकडे मोठी गद्दारी झाली आणि मंदिरामध्ये आपण काही कार्यक्रम ठेवला होता संक्रांतीनिमित्त, त्यावेळेस जेव्हा मी एक शब्द बोललो होतो का ह्या बालदीची बालदी फोडून, तेव्हापासून त्याने असं ठरवलंय का प्रफुल्ल विचारला इथनं हद्दपार करण्याचा प्रयत्न करा करायचा आहे. पण त्याला अजून माहिती नाही प्रफुल्ल विचार हा मराठी एक जातीचा कसला माणूस आहे हे त्याला आपण त्यामुळे दाखवून देऊ. म्हणून आपल्याला एक सर्वांनी एक आता इथे खुणगाठ बांधायची आहे. हे येणाऱ्या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्या आजूबाजूच्या आदिवासी वाड्या, बौद्ध समाज या सर्व समाजाला एकत्र करून आपल्याला मनोहर शेठ यांना चांगल्या मताधिक्याने कसे निवडून देता येईल हे प्रयत्न करायचे आहेत. एवढे बोलतो नाही तेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.